सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे अक्षय हा सीमाकडे येतो आणि बोलतो की काय गं आई? तर सीमा बोलते की वरून मलाच विचार काय गं आई? तर लगेच अक्षय सांगतो की काय झालं? तर सीमा सांगते की इतक्या जोराजोरात भांडत होता तुम्ही, पार इथं हॉलमध्ये आवाज येत होता. तर अक्षय सांगतो की मी नव्हतो भांडत, ती माझ्याशी भांडत होती. तर सीमा सांगते की का भांडत होती ती? ती लगेच अक्षय बोलतो की मी तिला समजवायचा प्रयत्न करतोय की तो अथर्व आपल्या मदतीसाठी आलाय, पण ती मान्यच करत नाही आहे. तर लगेच सीमा सांगते की अरे मतभेद होताचच, आणि जर तुला हे संसार टिकवायचा असेल ना तर हे भांडण वगैरे वाद वगैरेच काही होत असेल तर ते आपल्या रूममध्येच ठेवायचे, बाहेर नको आणायला ना, लोकांच्या समोर हे तुमचे भांडणं यायलाच नको. तर लगेच अक्षय सांगतो की म्हणजे मग तो मुकादम आणि म्हणजे तू हे फक्त भांडण आतल्या आतच करतात का? तुला तो त्रास देतो तर मग तुला बाहेर बोलण्याची पण संधी नाही, असं आम्ही करू का आता? सीमा बोलते की अरे आता तू विषय काढायची काही गरज आहे का आत्ता? सीमा सांगते की मग ऐक, मी कधीच ना आरेला कार्य करत नाही. तर अक्षय सांगतो की का? तर सीमा सांगते की मी माझे स्वतःचे मतं मांडत नाही, निमूटपणे मी त्यांचं ऐकून घेत असते. सीमा सांगते की पण ती रमा माझ्यासारखी नाही आहे ना, ती आजची मुलगी आहे, मग ती मतभेद करणारच, ती प्रश्न विचारणारच, तुला तिचे मतं मांडून देईल आणि ती तिचं ना चुकीचं नाही आहे, बरोबर करते ती. सीमा सांगते की जर हे दुसऱ्या लोकांना कळलं की तुमच्यामध्ये वादविवाद होतात तर लगेच लोक जळायला लागतात आणि तुमच्या याच्यामध्ये दरी पाडतात, पण मला ती दरी पडलेली बिलकुल नको आहे. जर हे घरच्यांना कळलं तर तुला माहिती आहे आपले घरचे कसे आहे. तर लगेच अक्षय सांगतो की मग मी पण तिला तेच सांगायचा प्रयत्न करतोय आई की आपण दोघं भांडतोय का, आपण दोघं एका मतावर राहूयात आणि तो आपल्या मदतीसाठी आलाय, पण ती मान्यच करत नाही आहे ते. तर अक्षय बोलतो की तू जा आता आणि तिला समजवतो. सीमा सांगते मी तर तिला बोलेनच, पण तू माझा मुलगा आहे, माझा तुझ्यावर पूर्ण हक्क आहे, मी भांडेल तुझ्याशी नाही तर काही पण करेन, पण तिच्याशी नाही करू शकत मी. तर सीमा बोलती की पण ती माझी सून आहे, मी तिला असं नाही बोलू शकणार, म्हणून प्लीज तूच समजून घे. तर लगेच अक्षय हा तिच्याकडे धक्का घेऊन मोठे डोळे करून बघतो. तर लगेच सीमा सांगते की अरे जर तू जर हे भांडण तू बाहेर गेलं आणि लोकांना समजलं की तुम्ही असे भांडण करतात, वादविवाद घालतात, तर पुढं खूप अवघड होतं अक्षय हे. तर अक्षय सांगतो की बरं मी तुझं ऐकतो आता आणि मी तिला आता शांतपणे तिच्याशी बोलतो, काय बोलतो की नाही बघते आणि तू पण तिच्याशी बोल. तर सीमा बोलते की हो पाठव तिला बाहेर. तर तसं बोलून अक्षय तिथून निघून जातो. तर इकडे अक्षय हा खोलीमध्ये जातो आणि रमाला बोलतो की तुला आईने बोलवलं आहे. तर लगेच रमा तिथून निघून हॉलमध्ये येते आणि बोलते की आई तुम्ही मला बोलवलं का? तर सीमा सांगते की हो. सीमा सांगते की तुम्ही दोघं भांडत होता ना आतमध्ये, अगं इथोर आवाज येत होता रमा, जर बाहेरच्यांना कळलं गं तर ते समाभूती घेतात ना आणि ते ना मज्जाच घेत असतात, बाकी काहीच करत नाही. तर रमा बोलते की बरोबर आहे तुमचं, मला वाटतंय की माझी चुकी झाली आहे, कारण मी थोडा जास्तच आवाज वाढवला होता, पण ना यामध्ये ना माझी चुकी आहे, पण मी यांना समजवायचा प्रयत्न करते, हे ऐकतच नाही आहे. रमा बोलते की अगं ते सगळं आहे, पण असं लोकांना समजलं की तुम्ही भांडण करतात मग ते फायदा घेतात तुमचा. तर इकडे तो क्लच खेळत असताना सीमाच्या हातातून तो क्लच तुटतो. तर सीमा बोलते की सॉरी, तुझं होतं का हे? तर रमा सांगते की नाही नाही, माझं नव्हतं. तर सीमा सांगते की आता बघ मग, जसं मी ह्या सी क्लचसोबत मी जसं हे खेळत होते ना, म्हणून काय झालं, त्याचं घर्षण झालं, त्याच्यामुळे तो तुटला. तर सीमा सांगते की अगं मग ते नात्यांचं पण तसंच असतं, जर आपल्या नात्यांमध्ये भांडण भांडविवाद अजून घर्षण झालं ना तर हे आपलं ते नातं असं टिकाऊ होत जातं. मग देव नको करायला, पण ते होतं, मग नातं तुटून जातं, ते पण असं नको ना व्हायला. तर रमा नाही बोलते. इकडे दुसऱ्या दिवशी आनंद आणि आई आजी हे हॉलमध्ये बसलेले असतात. तर तेवढ्यातच सीमा तिथे चहा घेऊन येते आणि बोलते की घ्या हे चहा. तर आजी तो चहा घेत बोलते की रमा कुठं आहे? तर सीमा सांगते की रमा आहे इथेच, पण तुम्ही आई आजी तिच्यावर चिडला आहेत ना? तर आई आजी सांगतात की मी तिच्यावरच नाही चिडली आहे, मी तुझ्यावर पण चिडली आहे, कारण तुला पण माहिती होतं ना तो अथर्व कोण आहे, तरी तू मला सांगितलं नाही. तर सीमा सांगते की आम्हाला हे लपवून ठेवायचं नव्हतं, अक्षय आणि रमा हे तुम्हाला सांगणारच होते. तर आनंद सांगतो की बरोबर बोलती आई, हे यांच्या दोघांची काही चुकी आहे त्यामध्ये, उलट ना तू माझं ऐक, त्या रेवाच्या आईला फोन कर आणि त्यांना सांग की हे बॅग ना पहिल्यांदा बाहेर काढ आपल्या घरातून. तर सीमा सांगते की हो, एकदाच आहे ना तिच्या आईला फोन करा आणि त्यांना बोला की तुमच्या लेकीला घेऊन जा, तिने दिलेले तेवढे त्रास आम्हाला पुरेसे आहेत. तर लगेच आईजी सांगतात की मी इतक्या टाईम ना तिच्याच आईला फोन करत होते, पण not reachable लागतंय, तर मी काय करू आता, कुठं गेली असन वर मान करून ती. तर आनंद सांगतो की अगं कुठं गेली नसन, घरीच असन, उशिरा उठायची सवय ना आणि रात्रभर ती क्लबिंग करते आपल्याला ते तर माहीत. तर आईजी बोलते की याचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, तिचा फोन not reachable येतोय म्हणजे तो नेटवर्क क्षेत्राच्या बाहेरच आहे ना. तर इकडे पळतच अभि येतो आणि बोलतो की आई आजी बघ ना गं हे काय आहे. तर आई आजी सांगते की काय आहे. तर लगेच अभि सांगतो की अगं त्या रेवाच्या आईला अटक झाली आहे, त्या बेडीने अटक केली आहे. तर धक्का बसतच सगळे बोलतात की काय. तर सगळे ती न्यूज बघत असतात. तर त्या न्यूजमध्ये सांगतात की बेडीला नरवांनी केली अटक. तर इथे आता मोठ्या मोठ्या लोकांनाही अटक होणार आहे, बिझनेसमनाला पण. तर आई आजी सांगते की व्हॉट. तर लगेच ते सगळं रेवाही तिकडून बघत असते आणि सगळं ऐकत असते. तर इकडे लगेच आई सीमा बोलते की बापरे किती अवघड आहे आता हिचं पुढचं. तर लगेच इकडे ते ऐकून रेवाही रडत असते. तर इकडे अक्षय आतमध्ये रमाला सांगतो की ऐ बायको मला कॉफी आण. तर लगेच रमा बोलते की हं. तर अक्षय सांगतो की हं काय आहे, तुला राग आला आहे का अजून पण? तर रमा सांगत असते की मला रागाचा प्रश्न नाही आहे, पण तुम्ही थोडं जास्त बोलत होता काल आणि ते मला बिलकुल पटलेलंच नाही. तर रमा बोलते की जर आपण जोरात भांडलो नसतो आणि भांडण केलं नसतं त्यामुळे तर आईला हे कळालंच नसतं. तर अक्षय जोरात ओरडत बोलतो की मग मी काय करू, तुला ओरडा तुला ओरडू नाही तर मग काय करू, तुला माझा मुद्दाच समजत नव्हता. तर रमा बोलते की वाह वाढला परत आवाज वाटतं. तर अक्षय सांगतो की सॉरी सॉरी. तर रमा बोलते की आता मग मी काय करू, आता तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही करा ना, बोला कशाला तुम्ही अजून सॉरी. तर लगेच अक्षय सांगतो की अगं सॉरी बट जाऊ दे आता, आपण ना आता न्यू प्रॉमिस करूयात आणि आपण जे भांडू ना ते आपल्या खोलीतल्या आतमध्येच राहत, ते बाहेर जायला नको. तर दे बरं तू प्रॉमिस. तर रमा बोलते की मग ते खुर्चीवर दिलेले ते प्रॉमिस काय होतं? तर लगेच अक्षय सांगतो की आपण न्यू प्रॉमिस करूयात आता. तर लगेच रमा सांगते की याचा काहीच उपयोग नाही आहे, तुम्ही काही बोललात ना ते लगेच तुम्ही विसरून जातात. तर रमा बोलते की ह्या सगळ्याची पण काही गरज नाही आहे, फक्त लोकांना असं वाटायला पाहिजे की आपलं भांडण झालं असून ना तरी ते बोलायला हवेत की काय एकत्र जोडी आहे, पण तुम्ही तसं करतच नाही. तर अक्षय सांगतो की बरं ते जाऊ दे, मी करेन आता. आता आपण ना भांडायचं आतमध्ये फक्त आणि बाहेरच्यांना ना असं काहीच वाटू द्यायचं नाही. तर इकडे रमा सांगते की तुम्हाला कळतच नाही आहे मी काय म्हणते, तुम्ही विश्वास ठेवा ना माझ्यावर. तर लगेच अक्षय सांगतो की अगं विश्वास आहे, तू बोल. तर रमा बोलते की तुम्हाला मी कसं समजावू, तुम्ही थोडा जास्तच विश्वास करता त्या अथर्वावर आणि मी काल ना रेवाची बाजू घेऊन ते बिलकुलच बोलत नव्हते. तर लगेच अक्षय सांगतो की माझा तुझ्यावर विश्वास आहे का, पण त्या रेवावर नाही आहे फक्त. तर लगेच रमा सांगते की तिच्यावर माझा पण नाही आहे, पण तुम्ही ना त्या अथर्वावर जास्त विश्वास करतात, तर मला भीती वाटते की तुम्ही मला सोडून जाताल म्हणून. तर अक्षय सांगतो की तू काही वेडी आहे का, मी तुला का सोडून जाऊ, मी इथंच आहे. तर अक्षय सांगतो की अगं पण आता जाऊ दे, ती मुलगी होती, ती आपल्या संसारात नाही आली तर मग हा आता मुलगा आहे, हा कसला येतोय मग. पण आता राहता राहिला प्रश्न त्या विश्वासाचा, तर मी तुला सांगतो आता की आपल्या मनात जे विचार असतात ना, काही चांगले असतात काही नसतात, तर मग ते आपण ना नसत्यावर चालत जास्त असतो म्हणून आपण त्यांचंच ऐकतो. पण असं कधीही नसत्यावर फिरलं ते आपल्यासाठी पण चांगलं नसतं, म्हणून तू ना त्याच्यावर विश्वास ठेवून बघ. तर रमा बोलते की तुम्ही एवढा अंधारा विश्वास का करू शकतात त्याच्यावर? तर लगेच इकडे अक्षय सांगतो की अगं तू माझं ऐक तरी. तर इकडे जोराजोरात ओरडत असताना बाहेरून इकडे भांड्यांचा आवाज येतो. तर इकडे अक्षय बोलतो की चल बरं बाहेर काय झालंय बघूया. तर लगेच तो अक्षय तिथून निघून जातो. तर इकडे बाहेर रेवालाही चक्कर आलेली असते. तर इकडे अथर्व तिला मिठीत घेऊन रेवा रेवा करत असतो. तर इकडे आनंद तिला पाणी आणून देतो. तर लगेच तेवढ्यात रमा आणि अक्षय तिथे येतात. तर अक्षय तिला बघून म्हणतो ही खरंच बेशुद्ध पडली आहे की नाटकच करत आहे, आणि तो ते रक्त पण खरं आहे की सॉस आहे ते चेक करा. तर इकडे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो ते ऐकून. तर लगेच अभि सांगतो काहीतरी स्वभाव दाखव तुझा, अरे ती अशी क कधी ना कधी ती काय फक्त नाटकच करत असते का, काही काय बोलतो रे तू, थोडा विश्वास ठेव. तर लगेच आई आजी बोलतात की तुम्ही भांडू नका ना. तर अभिषेक बोलतो की अगं तू त्याला सांग ना, अरे तुला काही समजतं का काय झाले आता, त्या वेडीने ना त्या वेडीने त्या तिच्या आईला एवढी अरेस्ट केली आहे आणि तू एवढं होऊनसुद्धा असं बोलतोय. तर लगेच तोंडाला हात लावत इकडे अक्षय सांगतो की अरे त्या वे एवढ्या मोठ्या माणसाने तिला अटक केली आहे म्हणजे तिची आई तर मग फ्रॉडच असेल ना. तर मग ते ऐकून इकडे अभिषेकला धक्का बसतो. तर लगेच इकडे ना रमा बोलते की अहो तुम्ही शांत बसा ना, आता काय झालंय तुम्हाला समजतंय का? तर लगेच इकडे अथर्व सांगतो की आता ना तिला असं असं एकदम शॉकिंग काहीतरी ऐकलं ना तर तिला पॅनिक अटॅक येत असतो आणि तिचा बी पी लो होतो. तर ते ऐकून इकडे अक्षय बोलतो की असं पण काही असतं का? तर मग इकडे लगेच अथर्व सांगतो की हो असतं, तिला मग श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो आपल्या, मला तर वाटते आपण ना इथेच डॉक्टरांना बोलूया. तर सीमा सांगते की अक्षय तिला कॉल डॉक्टरांना कॉल कर ना लवकर. तर अक्षय सांगतो की मी मी नसतो करत. तर लगेच अभि सांगतो की अगं मोठी आई तू त्याला का सांगतीये, तो कधीच बदलणार नाही आहे, थांब मी करतो. इकडे आईजी बोलते की अरे पण ते डॉक्टर येऊपर्यंत मग तिला अशीच ठेवायची का? तर अथर्व बोलतो की नाही आईजी, मी तिला घेऊन जातो माझ्या रूममध्ये आणि तिला झोपी लावतो. तर मग आईजी बोलते की जा हळूच घेऊन. मग तसा बोलून अथर्व रेवाला घेऊन जातो. तर इकडे मनातल्या मनात आईजी बोलते की किती चांगला मुलगा आहे हा, एवढे भांडण विवाद झाले तरी अथर्व तिची किती मदत करतोय. तर इकडे अथर्व रूममध्ये येऊन सगळे तिची मस्त कला बघत असतात, कारण अथर्व हा तिचं रक्त पुसत असतो आणि तिची काळजी घेत असतो. तर इकडे अभिषेक हा मनातल्या मनात बोलतो की माझे आत्ता हात बांधले आहे, नाहीतर मी कायमच रेवाच्या शेजारी उभा असतो, पण ना जर मला चान्स भेटला ना तर मी तुला पण बघून घेईल, लक्षात ठेव तू. तर इकडे जान्हवी सांगत असते की आनंद तू बघ ना किती मस्त केअर करतोय त्या रेवाची, हा पण त्या रेवाला काहीच गरजच नाही आहे याची. तर लगेच आनंद बोलतो की हो ना. तर लगेच जान्हवी सांगते की एवढा त्यांची केअर करणारा माणूस आणि एवढी त्यांची जोडी किती मस्त वाटली असती ना. तर लगेच आनंद सांगतो की तू गप्प बस ग, थोडं ना आपल्याला काही माहिती नाही ह्या दोघांमधला, वरवर माहिती आहे म्हणून मी विश्वास ठेवला होता, पण ना मला आतमध्ये जाऊन तर असं वाटतंय काहीतरी झोल आहे हा अथर्व, मला माहिती असं वाटतंय मला ते. तर लगेच इकडे जान्हवी बोलते की काही पण नको बोलू रे बेबी. मनातल्या मनात इकडे मयुरी बोलत असते की ह्या अशा मुलगा बघायला ना एक नशीबच लागतं आणि ह्या रेवाच्या नशिबात होतं, पण तिला त्याची काही गरजच नाही आहे, मूर्ख ही रेवा आहे. का होईना पण तिने चान्स गमावला आहे, पण मे बी आता तो चान्स दुसऱ्या कोणाला पण भेटू शकतो ना. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की रेवा तुला काहीच झालेलं नाही आहे, तू आता बरी होशील, डॉक्टर येतायचे. तर लगेच इकडे रमा बोलते की मनातल्या मनात एवढं खोटं कसं बोलू शकतो हा, बाहेर एक आतमध्ये तर दुसरंच. तर लगेच मना रेवा बोलते की रमा सांगते की याचा काही प्लॅन आहे का, का खरंच हा रेवाची एवढी काळजी घेतो का? लगेच इकडे डॉक्टर येतात. तर अक्षय विचारतो काही झालेलं नाही आहे ना? तर डॉक्टर सांगते की नाही नाही एवढं काही झालेलं नाही आहे, फक्त त्यांना थोडं अस्थमॅटिक असं पॅनिक होऊन त्यांना खूप त्रास झाला ना तर त्यांना असं होतं वाटतं. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की बरं अजून काही झालं आहे का? तर डॉक्टर सांगतात की फॉर एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला सांगितलं तर त्यांना थ्रेतिक झालेलं आहे, तुम्ही जर त्यांना अजून काही त्रास दिला तर त्याला परत परत तसं थ्रेतिक व्हायला हवं, म्हणून तुम्ही आता तिची खूप काळजी घेणं ही महत्त्वाची आहे. तर लगेच डॉक्टर बोलतात की मी येते आता. तर आईजी बोलते की आम्ही तिची खरंच खूप काळजी घेऊ मस्त, तुम्ही या आता. तर अक्षय सांगतो की वा आता नवीनच नाटक काढलं हिने, आता घराबाहेर जायचं होतं ना तिला म्हणून. तर लगेच इकडे आता आयाजी बोलते की अरे आपल्याला तिला बाहेर काढायचं आहे, पण तिचं आता अशा अवस्थेत आपण तिला कसं काढू शकतो, आपण एवढे पण सेन्सिटिव्ह नाही आहोत. तर अक्षय सांगतो की मी तुला फक्त सांगतोय की ती कशी आता नाटकं करतीये. तर लगेच आयाजी बोलते की असं बोलून चालणार नाही आहे अक्षय, आता ना आपण इतक्या वेळ तिची काळजी घेतली होती तर मग आता पुढं पण आपल्यालाच घ्यावं लागेल, कारण आता सकाळीच एडीने तिच्या आईला अरेस्ट केलेलं आहे. तर अक्षय सांगतो की अगं मग आता त्या ईडीने अरेस्ट केले, मग त्याचा आणि याचा काय संबंध? तर लगेच आयाजी बोलते की अरे मग तू विचार कर ना जरा, आता त्या ईडीने हिला अटक केली आहे, मग ही आता रेवा जर घरी गेली तर मग ती एकटीच राहील, मग तिला स्वतःचंच काम करावं लागेल आणि ती काय करेन, स्वतःकडे ती बिलकुल लक्ष नाही देणार, म्हणून आपल्याकडंच तिला लक्ष ठेवावं लागेल ना. तर इकडे लगेच अक्षय बोलतो की का घ्यायची तुला गरज, मी तर सांगतो तुला की हिची तू जर जबाबदारी घेतली ना, मी तुला सांगतो त्या हिची आई एक फ्रॉड आहे, त्या एवढ्या मोठ्या माणसाने तिला अरेस्ट केलं आहे, तर तिची मुलगी आपण का डोक्यावर घेतोय आपल्या. तर आयाजी सांगते की तू आता काहीच बोलू नको प्लीज, काही दिवस तू शांत राहा. तर अक्षय सांगतो की बरं. तर आयाजी बोलते की पण मला एक कमाल वाटते रे, त्या रेवासोबत काय काय झालं होतं आपण तरी देखील ना तो अथर्व तिची किती काळजी घेतोय अरे. तर लगेच अक्षय सांगतो की अगं तो मुलगा मुळात तो तसाच आहे, तो आधी होता वाटतं काहीतरी जुना मांडलं, बट आता तो कम्प्लिटली बदलला आहे, फुल चेंज झाला आहे त्याच्यामध्ये. तर अक्षय सांगतो की अगं म्हणून तर मी तुला सांगतोय त्या रेवानी यांना त्रास दिला, यांनी काहीच नाही दिलेला आहे, म्हणून मला तर वाटतंय हे पण नाटकच आहे. तर आईजी सांगते की अरे आता डॉक्टर स्वतः सांगून गेले तुझ्या पुढं, तर मग तरी बोलतोय तू एवढा संशय का घेतोय? तर अक्षय सांगतो की काय करू, तिने असं वागतीस ती म्हणून शंकेच येईल ना मला. तर इकडे अक्षय सांगतो की पण तुला मी एक सांगू का, तुझ्या हे मनामधलं ना ते रेवाचं ते भूत होतं ते चढून खाली उतरले म्हणून ते बर बरू ना मला एकदम मस्त वाटतंय. तर दोघं हसत असतात. तर इकडे अथर्व हा रेवाकडे असतो आणि चांदोबाचं गाणं म्हणत असतो. इकडे मग तिच्या कानातच ओरडून भॉक करून मग इकडे रेवा डचकती आणि अथर्व सांगतो काय गं तुला काय झालं एवढं डचकायला, सॉरी सॉरी तुला डचकायचं नव्हतं, मी ना तुझ्यासाठी त्या चंद्राला पण कायमचं झोपू शकतो, तू झोप इथे झोप तू. तर रेवा सांगते की अथर्व तू परत का आला? इकडे अथर्व सांगतो की घाबरली का बेबी तू? तर लगेच बोलतो की अगं तू तसं वागू नको गं, तुला मी सांगतो उलट मी तुला वाचवलं या घरातून जाण्या वाचून, नाहीतर तू आता घराबाहेर असती. तर लगेच रेवा बोलते की वाचवले म्हणजे? तर लगेच अथर्व सांगतो की अगं तू कशी बोलती गं, सकाळी तुला एवढं पॅनिक अटॅक आला का आला, कारण त्या येडीने तुझ्या मम्माला ना अटक अटक अरेस्ट केले म्हणून ना. तर मग लगेच रेवा बोलते की हो, म्हणून आता याचा आणि त्याचा काय संबंध? तर लगेच अथर्व सांगतो की खूप मोठा संबंध आहे, त्या एडीने का केलं आहे, कारण मी सांगितलं होतं तुझ्या मम्माला अरेस्ट करायला म्हणून. तर ते ऐकून इकडे रेवाला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे रमाचे डोहाळे चालू असतात. तर इकडे लगेच फोटोशूट करत असताना अक्षय बोलतो की thank you Rama, तू मला इकडे जगातलं खूप मोठं सुख दिलेलं आहे म्हणून खूप खरंच thank you. तर लगेच अक्षय बोलतो की मी आता बाबा होणार आहे. तर रमा बोलते की मी आई होणार आहे. तर मित्रांनो का खरंच हे दोघं आई बाबा होणार आहे का, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.